सालाबादप्रमाणे श्री सोमेश्वर व बनसिद्धेश्वर यात्रेला दिनांक 12 जानेवारी रोजी सुरुवात झाली. पहिल्या दिवशी यात्रेस सर्व देवांना तेलाभिषेक करून, जसे त्याला कन्नडमध्ये एण्णी मज्जल म्हणलं जातं, अशा पद्धतीचे सुरुवात प्रतिवर्षी केलं जातं. ते 12 जानेवारीला सर्व देवांना, नंदी काट्यांना आणि गावातील सर्व जे देवदेवता आहेत त्या सर्वांना तेलाचा अभिषेक करून या यात्रेस प्रारंभ केला जातो. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज 13 जानेवारी रोजी सर्व मानाच्या नंदीध्वजासोबतच गावातील सर्व नागरिकांच्या सह सर्व भाविक भक्तांच्या सोबत आपण सर्व नंदीध्वजांच्या सह पादगट्ट्याच्या इथे अक्षता सोहळा करतो. या अक्षता सोहळ्यात पंचक्रोशीतील सर्व नागरिक, भक्तजन आणि आजूबाजूच्या गावातून सर्व भक्तगण उपस्थित असतात. या अक्षता सोहळ्यानंतर नंदीध्वज हे संपूर्ण गावातून नंदीध्वजाची मिरवणूक केली जाते आणि यानंतर उद्या सकाळी या पाचही मानाच्या सर्व नंदीध्वजासह गावापासून अतिशय 3 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या सीना नदी काठी या सर्व नंदीध्वज व श्री सोमेश्वर बनसिद्धेश्वरांच्या पालखीसह सर्वजण नदीस जातात आणि जलपूजन अतिशय उत्साहाच्या भक्तिमय वातावरणामध्ये हत्तूर गावातील सर्व भक्तांच्या सोबत त्या ठिकाणी साजरा केला जातो. यानंतर दुपारच्या नंतर सर्व नंदीध्वजांच्या सह गावातील सर्व मानाच्या नंदीध्वजांना बाशिंग बांधून मिरवणूक काढली जाते आणि गावातील सर्व नागरिक अतिशय भक्तिमय वातावरणातून बाशिंग आणि इतर सर्व वस्तू या नंदीध्वजांना आणि पालखीला अर्पण करतात. आणि अर्पणानंतर साधारणतः रात्री 10 ते 11च्या दरम्यान याच श्री सोमेश्वर व बनसिद्धेश्वर मंदिराच्या आवारामध्ये असणाऱ्या पादकट्ट्याच्या इथे अतिशय भक्तिमय आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये या संपूर्ण देवाच्या वर्षभर जे कार्य करतात, वर्षभर जे पूजा करतात, अशा सर्व पुजाऱ्यांच्या हस्ते आणि गावातील मानकरी आवडे आणि इतर सर्व मानकऱ्यांच्या हस्ते अतिशय मोलाचं जे मुख्य कार्यक्रम आहे तो या ठिकाणी या पादगट्ट्याच्या इथे संपन्न केला जातो. त्याला आपण याच ठिकाणी सर्व सिद्ध संप्रदायातील जे वडियार आहेत, भक्त आहेत, हे सर्वजण उपस्थित असतात आणि या संपूर्ण सोहळ्याला अतिशय भक्तिमय वातावरण या ठिकाणी आपण उत्पन्न करून देतो. यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी कर्नाटक, महाराष्ट्र व आंध्र प्रदेश या तीनही राज्यातून आलेल्या सर्व मल्लांच्या कुस्त्यांचा फड अतिशय नाही म्हटलं तरी 50 ते 60 वर्षांपासून हे भव्य कुस्तीचा यामध्ये अनेक जे विविध राज्यातून आलेले मल्ल आहेत, ते आपल्या कलेचं या ठिकाणी सादरीकरण करतात आणि यासाठी बक्षीस देखील अतिशय महत्वाचे बक्षीस या ठिकाणी ठेवले जातात. इतकंच नाही तर रात्री शोभेचं दारूकाम आपण या सर्व पालखी आणि नंदीध्वजाच्या उपस्थितीमध्ये करतो आणि यात्रेची सांगता ही अतिशय भक्तिमय किंवा एक सामाजिक प्रबोधन करणाऱ्या नाटकातून आपण या संपूर्ण यात्रेचं सांगता करत असतो. या सर्व यात्रेच्या दरम्यान कन्नड भाषेतील ढोलकीवरील गाणे असतील किंवा कलगीतुऱ्याचे गाणे असतील, हे दिवसभर सर्व गावातल्या गावकऱ्यांसाठी आणि भक्तांसाठी चालू असतात. अशा संपूर्ण भक्तिमय वातावरणाच्या 5 दिवसांच्या यात्रेमध्ये दरवर्षी लाखो भाविक या श्री सोमेश्वर व बनसिद्धेश्वरांच्या पावनचरणी येऊन दर्शन करतात, नतमस्तक होतात व पुढील वर्षभर आपलं आयुष्य आनंदाने जाण्यासाठी अतिशय आनंदाने जाऊ या ठिकाणून निरोप घेऊन जात असतात. अशा या यात्रेमध्ये या आलेल्या सर्व सद्भक्तांचं मनपूर्वक यात्रा पंच कमिटीच्या वतीनं आम्ही स्वागत करतो व येणाऱ्या सर्व भक्तांचं या ठिकाणी स्वागत, अन्नदान आणि इतर सर्व सोयी आम्ही उपलब्ध करून येणाऱ्या सर्व भक्तांचं स्वागत आम्ही मनोभावे प्रत्येक वर्षी करत राहतो. यासाठी आपल्या सर्वांचा धन्यवाद. श्री सोमेश्वर महाराज की जय. श्री बनसिद्धेश्वर महाराज की जय. श्री ओगणमुत्या महाराज की जय. श्री पडदाणसिध्द महाराज की जय. बैल भूताळ सिद्ध महाराज की जय.